Palghar Lok Sabha मतदारसंघामध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर मॅकेन्झी डाबरे यांच्यासोबत आपण आता संवाद साधतोय. मुलाखतीच्या तिसऱ्या भागामध्ये ते आपल्यासोबत आपली भूमिका मांडतायत. आपण मोदींच्या विरोधात, राजेंद्र गावितांच्या विरोधात थेट भूमिका घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या बाजूने आपण उभं राहणार असंही चित्र आपण स्पष्ट केलेलं आहे. परंतु सामाजिक संस्था, संघटना यांच्या माध्यमातून आपण जे प्रबोधन करणार आहे ते प्रबोधनाचं आपलं नेमकं काम कसं असणार आहे, कोणत्या आणि कितीशा संस्था संघटना आपल्यासोबत असतील, काय सांगाल?
भारत जोडोच्या निमित्ताने पूर्ण देशभर राहुल गांधी यांनी नफरत छोडो भारत जोडो ही भूमिका घेतली. मी आधीच सांगितल्याप्रमाणे आम्ही कुठल्या राजकीय पक्षाचे संबंधित नाहोत किंवा त्यांचे कार्यकर्तेही नाहीत, परंतु एक भूमिका मात्र लक्षात आली आणि ते खरं आहे की आपल्या देशाचा जो पाया आहे तो या देशातले संविधान आहे. हे संविधान वाचलं पाहिजे, कारण संविधान प्रत्येकांना बोलण्याचं, प्रत्येकाला आपल्या परंपरा जोपासण्याचं एक स्वातंत्र्य देते. मग अशा वेळेला मुंबईपासून जवळ असलेला आपला palghar जिल्हा, जिकडे आदिवासी असतील, मच्छीमार असतील, इकडला अल्पसंख्याक समाज असेल, या सर्वांना घेऊन आपण कसे पुढे जाऊ शकतो याचा विचार पुढे नेणं हे फार गरजेचं आहे. आणि मग यामार्फतच निर्भय मनो आणि भारत जोडो ही आम्ही भूमिका घेतली आहे. आणि या भूमिकेअंतर्गत दहा वर्ष आपण डबल इंजिन सरकारला एक संधी दिली. आता आपण कुठेतरी बदल केला पाहिजे. जर बदल नाही केला तर ज्या पद्धतीने palghar मध्ये आज सगळं चालू आहे, इकडले खासदार असतील, इकडल्या पक्षाचं जे राजकारण चालू आहे, त्यांनी या जिल्ह्याला फार भवितव्य नसेल, या जिल्ह्यातल्या लोकांना फार भवितव्य नसेल. आणि म्हणून या palghar मध्ये ते साधारण वीस लाखाच्या आसपास मतदार आहेत. राजकीय पक्ष निवडणुका आल्या की ॲक्टिव्ह होतात. आमच्या सामाजिक संघटनाचं तसं नाही, आमचं उलटं आहे. आम्ही वर्षभर पाच वर्ष भरपूर काम करतो, इलेक्शन आले की आम्ही मात्र इनॲक्टिव्ह होतो, कारण इलेक्शन आमचा प्रांत नाही, आपण याच्यात पडू नये असं आम्ही मानणारे लोक आहोत. परंतु मागील दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने palghar मध्ये सर्व चाललेलं आहे, इकडला भूमिपुत्र तुम्ही बघा, इकडल्या प्रकल्पाविरोधात असेल, आपल्या अधिकारासाठी असेल, हा भूमिपुत्र लढतोय. शहरातले लोक साध्या मूलभूत सेवा सुविधासाठी लढतायत, पाण्यासाठी लढतायत की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे. अशा वेळेला आमच्या ज्या विविध तालुक्यामध्ये संघटना आहेत, मग त्या आदिवासीमध्ये असतील, दलित संघटना आमच्या असतील, मच्छीमारांच्या असतील, शेतकऱ्यांच्या संघटना आहेत, आमच्या बऱ्याच अशा कामगार संघटना आहेत, आमच्या वेगवेगळ्या अशा युनियन्स आहेत, आमचे वेगवेगळ्या सामाजिक संघटनेचे वेगवेगळ्या मार्फत असलेल्या संघटना आहेत, महिलांसाठी आणि तरुणांसाठी काम करणाऱ्या आमच्या संघटना आहेत. यामध्ये आम्ही आता एकच विचार करतोय, एकच विचार देण्याचा प्रयत्न करतोय. मागील दोन ते तीन महिन्यापासून त्या त्या तालुक्यामध्ये, त्या त्या मतदारसंघामध्ये, त्या त्या बूथवर आत्ता मतदान मात्र आपल्याला विचारपूर्वक केलं पाहिजे. भावनिक होऊन मतदान करणं यांनी आपल्याला काही मिळणार नाही. उलट आपण भावनिक होऊन मतदान केलं आणि मग आज आपल्यालाच लढावं लागतं या शक्तीच्या विरोधात, आणि त्यावेळेला आपला खासदार आपल्यासोबत राहत नाही, तो पक्ष आपल्यासोबत राहत नाही, बी जे पी आपल्यासोबत राहत नाही. ज्यांच्या विरोधात वसईकरांनी संघर्ष केला त्यांच्या विरोधात लढण्याऐवजी त्यांनी त्यांना त्यांच्या परिवाराचा भाग केला, मोदी परिवाराच्या तिथे भाग झालेले आहेत. मग अशा वेळेला लोकांमध्ये आम्ही आता एक स्पष्ट भूमिका घेऊन जातोय की जर या palghar जिल्ह्याचा आपल्याला विकास करायचा असेल, कसा विकास करू शकतो? आज पंचवीस हजारापेक्षा जास्त लोक मच्छीमार क्षेत्रामध्ये आहेतच, आज लाखो लोक शेतीमध्ये काम करतातच. मग कृषी पर्यटन करता आलं नसतं palghar मध्ये. मच्छीमारांना थोडं प्रोत्साहन देऊन अजून मच्छी कशी वाढवता येईल किंवा मच्छी संदर्भातले इतर प्रकल्प कसे आणता येईल किंवा मच्छीमारांना चांगल्या आधुनिक पद्धतीने मच्छीमारी करण्यासाठी कशा पद्धतीने प्रशिक्षित करता येईल, करता आलं नसतं. आदिवासी भागामध्ये विविध असे औषधी असे वनस्पती आहेत, आदिवासींना त्यांचं ज्ञानही आहे, आपण त्यांना त्याच्यामध्ये प्रमोट करता आलं नसतं. जव्हारसारखे विक्रमगडमध्ये असलेले किंवा मग आपले मोखाड्यामध्ये असे बरेच हिल स्टेशन आहेत ज्यांचा चांगला विकास करून तिकडल्या लोकांना रोजगार पण देता आला असतं आणि पर्यटन वाढवता आलं असतं. ते शक्य नव्हतं का? मुंबईजवळ असल्यामुळे मुंबईच्या माध्यमातून vasai आणि हा जो पूर्ण शहरी भाग आहे, जो palghar मधला मोठा भाग येतो, इकडल्या तरुणांना, इकडल्या लोकांना अजून प्रशिक्षित करून कसं व्यवसायामध्ये पुढे जाता आलं असतं या संदर्भात भूमिका घेता आली नसती का? परंतु ते जाणीवपूर्वक केलेलं नाही. आणि मग इकडल्या लोकांना आपल्यासमोर असलेले प्रश्न, आपल्यासमोर असलेले संविधान वाचवण्याचं आव्हान, आपल्यासमोर असलेले हे सगळे प्रकल्प आणि त्यामुळे आपल्यावर होत असलेला अन्याय, इकडे नसलेल्या रोजगाराच्या संधी, इकडे नसलेल्या आरोग्याचे, इकडे नसलेल्या ज्या शाळा, आश्रमशाळा, या सगळ्यांच्या विरोधामध्ये लोकमत तयार करण्याचं काम हे आमचं सामाजिक संघटना अधिक चांगल्या पद्धतीने करू शकतं, हे या राजकीय पक्षांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण हे फक्त इलेक्शनच्या पुरता मर्यादित असतात. आम्ही मात्र लोकांमध्ये चोवीस तास पाच वर्षे असतो. आणि म्हणून इकडल्या खासदार आणि इकडल्या बी जे पीने हवेत राहू नये की मोदीजीच्या नावाखाली आम्ही निवडून येऊ. आता परिस्थिती बदलत आहे आणि जेव्हा महाविकास आघाडी म्हणजे आम्ही महाविकास आघाडी एखाद्या पक्षाबद्दल नाही बोलत, पण महायुतीच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी जे सर्व एकत्र येत आहेत आणि ते आमच्या प्रश्नाला न्याय देऊ शकतील असा आम्हाला विश्वास वाढतोय. आम्ही त्यांच्यासोबत संपर्क करू शकतो, आम्ही त्यांच्यासोबत बोलू शकतो, आमच्या विचाराला तिकडे महत्त्व असेल असं आम्हाला वाटतं. म्हणून आजच्या परिस्थितीला लक्षात घेता दहा वर्षात जो काही यांनी कारभार केलेला आहे, ज्या पद्धतीने इकडल्या बहुजन विकास आघाडीसोबत यांनी हातमिळवणी केलेली आहे, म्हणून आम्हाला वाटतं की बहुजन विकास आघाडी आणि बी जे पी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि मग यांच्या विरोधात आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्यांच्यासोबत नागरी प्रश्न, ज्या प्रश्नाला घेऊन आम्ही काम करतोय, मग इकडला तरुण असेल, इकडले महिला असेल, इकडले आदिवासी असेल, इकडले मच्छीमार असेल, इकडले शेतकरी असेल, या शहरी भागातला बेरोजगार तरुण असेल, या सगळ्यांची मूठ बांधून येणाऱ्या काळामध्ये या बी जे पी सरकारच्या विरोधामध्ये मोठा जो उपक्रम जो आहे यांच्या विरोधामध्ये आम्ही राबवणार आहोत आणि वीस मेला या palghar मध्ये एक परिवर्तनाची लाट नक्कीच तुम्हाला दिसणार आहे.
भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम करत असताना palghar लोकसभा मतदारसंघामध्ये राजकीय परिवर्तन घडवण्यासाठी मॅकेन्झी डाबरे आणि त्यांच्यासोबत असलेल्या विविध सामाजिक संस्था आणि संघटना काम करतील अशी भूमिका यावेळी मॅकेन्झी डाबरे यांनी समर्थन लाईव्हच्या या कार्यक्रमात मांडलेली आहे. मॅकेन्झी डाबरे समर्थन लाईव्हवर प्रत्यक्षपणे आपली भूमिका मांडू शकले. आपण या ठिकाणी आलात आणि आपली भूमिका मांडलात त्याबद्दल धन्यवाद.